लोकांना सोबत घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर ही परिस्थिती आली नसती, शरद पवारांचा अजितदादांना टोला. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे शरद पवार आणि ajitpawar हे काकापुतणे पुन्हा एकदा आमनेसामने आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमधील हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र शरद पवार यांनी मंगळवारी पिंपरी चिंचवड येथील कार्यक्रमात आपल्याला ajitpawar किंवा भाजप यांच्यासोबत जायचे नसल्याचा स्पष्ट संदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिला. या सगळ्यामागे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील घडामोडी कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी बुधवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळेस त्यांनी ajitpawar यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेविषयी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली. लोकांना सोबत घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर ही परिस्थिती आली नसती, पण हे ठीक झालं, हे झालं ते झालं, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक हा स्थानिक प्रश्न आहे. आजूबाजूला जे तालुके आहेत त्यांचे लक्ष इथे नाही. माळेगाव सहकारी साखर कारखाना माझ्या नावाने ओळखला जातो. या निवडणुकीत आमची टोकाची भूमिका घ्यायची इच्छा नव्हती, आजही नाही. एका विशिष्ट स्थिती झाली, लोकांना सोबत घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर ही परिस्थिती आली नसती. पण ठीक हे झालं ते झालं, पण हे दीर्घकालीन आम्ही समजलं नाही. हा या कारखान्याचा तात्पुरता 19,000 सभासदांपुढील प्रश्न आहे. बारामतीत सूतगिरणी झालीच नाही. एकेकाळी बारामती हा कापसाचा भाग होता, परंतु आता कापूस इथे राहिलेला नाही. चंद्रराव तावरे यांच्याशी काही लोकांचं बोलणं झालं, त्यांना अडचण होती, त्यामुळे आम्ही ताणलं नाही, असं शरद पवार यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Baramati.